तर ज्यांच्या लाठीने कायदा चालतो त्यांच्याच घरात छत कोसळत आहे. दिवसरात्र ड्युटी करणाऱ्या पोलिसांचा संसार आज धोक्याच्या सावलीत आहे. हे दृश्य कोणालाही हादरून टाकेल, कारण ही आहे महाराष्ट्राच्या रक्षकांची वास्तव कहाणी. मुंबईतील अंधेरी पूर्व पीएमजीपी कॉलनीतील पोलीस वसाहत, जिथं सध्या राहतोय भीतीचा श्वास. स्लॅब कोसळतोय, भिंती उखडतायत आणि तरीही पोलीस हवालदार व अंमलदार आपल्या कुटुंबासह इथे राहत आहेत, कारण पर्याय नाही. काही दिवसांपूर्वीच एक स्लॅब अचानक कोसळला. सुदैवानं जीवितहानी टळली, पण पुढचं संकट कोणावर आणि कधी कोसळेल हे कोणालाच माहीत नाहीये. पोलीस हे कायद्याचे रक्षक, मग त्यांच्या स्वतःच्या सुरक्षेची जबाबदारी कोण घेणार? महामानवांचं महाराष्ट्र, पण पोलिसांसाठीचं घर मात्र मोडकळीस आलेलं. एक मुख्यमंत्र्यांनी दोन उपमुख्यमंत्री असलेल्या महाराष्ट्रात काय खरंच एवढं काम वाढलं की पोलिसांच्या राहण्याच्या अवस्थेकडे लक्ष द्यायला वेळ नाही? महसूल, पालिका, ट्रॅफिक, फेरीवाल्यांवर कारवाई, सगळी कामं पोलिसांकडेच. मग पालिका आणि इतर यंत्रणांचं काय काम? या जीर्ण वसाहतीत आजही जवळपास पंचवीस पोलीस कुटुंब वास्तव्यास आहेत. दररोज संध्याकाळी बाहेरून परतताना मनात एकच प्रश्न, आज काही कोसळणार तर नाही ना? शेवटी सरकारनं याकडे तातडीनं लक्ष दिलं नाही तर पुढील कोसळणारा स्लॅब फक्त भिंत नसेल, विश्वासही असेल. राजकारणाचं खरं रूप Bharat चोवीस तास सोबत. गुन्हेगारांवर ठोस बातमी फक्त Bharat चोवीस तासवर. समाजासाठी प्रत्येक आवाज Bharat चोवीस तासने उचलला. नवीन तंत्रज्ञान, खरी माहिती, Bharat चोवीस तास, संपूर्ण माहिती, संपूर्ण सत्य.